नमस्कार. आज आपण सुंदर असा एक गोडाचा पदार्थ पाहणार आहोत आणि अतिशय युनिक अशी ही रेसिपी आहे. तर आपल्याला बहुतेक ठिकाणी ही पाहायला मिळत नाही आणि खायला तर फार कमी लोकांना मिळते असं मला वाटते. आणि ती म्हणजे कच्च्या दुधाची किंवा चिकाची वडी. तर यासाठी आपण कच्चं दूध म्हणजे गाय किंवा म्हैस व्याल्यानंतर जो पहिल्या संजेचा जो दूध असते तर त्याला आपण चीक असं म्हणतो. आणि हे चीक आपण एका भांड्यात भरून घेतलेलं आहे आणि ते प्रेशर कुकरला आपण कुक करायला ठेवलेलं आहे. आणि आपण याचे 3 व्हिसल होईपर्यंत आपण हे दूध उकळून घेणार आहोत. तर अगदी हाय फ्लेमवर आपल्याला हे जे दूध आहे तर हे छानपैकी असं शिजवून घ्यायचं आहे. आणि हे जे दूध आहे तर हे शिजल्यानंतर अतिशय कडक असं हे तयार होते. तर आता आपण इथं पाहू शकता की आपण आता कुकर उघडलेला आहे आणि आता आपण हे भांडं आता बाहेर काढणार आहोत. तर याला आपल्याला थोडंसं गार होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर ज्या भांड्याच्या चारही बाजूने किंवा गोलाकार असं आपल्याला चाकू घालून त्याला मोकळं करून घ्यायचं आहे भांड्यापासून. आणि त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये ते उलटं करून घेणार आहोत आणि त्याचे आपण 4 भाग असे तयार करणार आहोत. तर अतिशय आपण पाहू शकता की कडक असे हे दूध झालेलं आहे. छान असं कडक आणि त्याचसोबत नरमसुद्धा हा जो चीक आहे हा झालेला आहे. आणि आता आपण एक किसणी घेतलेली आहे आणि त्या किसणीवर आपण हे जो चिकाचा जो गोळा आहे तर तो एकाच बाजूने फिरून आपण तो किसून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं की लांब लांब असा किस आपल्याला मिळतो. तर आपण संपूर्ण आता हे जे चीक आहे तर हा आपण किसून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये तो जो चिकाचा किस आहे तर तो मोजून घ्यायचा आहे. आणि सुरुवातीला आपले 3 बाउल हे भरलेले आहेत आणि 3 बाउल जे किस आहे तर मी या ठिकाणी 3 वाट्या साखर घेतलेली आहे, म्हणजे समप्रमाणात आपण त्यात साखर घेतलेली आहे. आणि आता आपण हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे की जेणेकरून थोडंसं साखरेला पाणी सुटेल.
आणि त्यानंतर आपण ही कढई जी आहे तर ही गॅसवर ठेवून घेणार आहोत. आणि सुरुवातीला हाय फ्लेमवर आपल्याला हे जो किस आहे तर हा सतत असं ढवळत राहायचं आहे, परतवत राहायचं आहे. आणि त्यानंतर साखरेचं पाणी सुटणार आहे. आणि हे साखरेचं पाणी सुटल्यानंतर आपण इथं पाहू शकता की असं पातळसर असं हे द्रावणसारखं हे तयार झालेलं आहे. तर हे सतत सतत हलवत आपल्याला अतिशय घट्ट असं त्याचं मिश्रण गोळा होईपर्यंत सतत परतवत राहायचं आहे. आणि थोडं घट्ट झाल्यानंतर आपल्याला त्यात विलायची पूड आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता आपण पाहू शकता की थोडं घट्ट झालेलं आहे, परंतु थोडं अजूनसुद्धा त्याच्या बाजूने पाक जो आहे तर तो आहे. आणि जे पातळ मिश्रण थोडंसं घट्टसर होत आलं की आपल्याला फ्लेम थोडी मीडियम करायची आहे. आणि या ठिकाणी पहा, आपण साखर भरपूर घातल्यामुळे याचा थोडासा लालसर रंग हा तयार झालेला आहे. आणि हे मिश्रण जेव्हा घट्ट होईल त्यावेळेला आपण एक ताट घेतलेलं आहे आणि त्याला तुपाचा हात आपण लावून घेतलेला आहे की जेणेकरून आपली वडी ही पटकन सुटेल. त्यानंतर आपण जे मिश्रण आहे तर हे ताटात ओतून घेतलेलं आहे. आणि आपण सराट्याच्या सहाय्याने किंवा एखाद्या प्लेटला तूप लावून आपण हे छान असं दाबून तयार करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते गरम असेपर्यंतच आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आणि थोडंसं गार झाल्यानंतर आपल्याला त्याच्या चौकोनी आकारामध्ये वड्या कापून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी आपण आता ह्या वड्या कापून घेत आहोत. जास्त गार झाल्यानंतर आपण ह्या वड्या कापू शकत नाही, त्यामुळे थोडं गार झाल्यानंतर आपल्याला ह्या थोड्याशा कापून घ्यायच्या आहे. आणि आपण पाहू शकता की छान असं खुटखुटीत अशा ह्या आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. ह्या वड्या अगदी 6 महिनेसुद्धा टिकतात. आणि त्यानंतर मी पुन्हा तो चीक जो घेतलेला होता तर पुन्हा एक भांडं वाफवून घेतलं. सुरुवातीला आपण जसं रेसिपी पाहिली त्यानुसार, आणि किसही करून घेतला. आणि हा किससुद्धा आपला 3 बाऊल भरलेला आहे. आणि ह्या वडीमध्ये किंवा ह्या मिश्रणामध्ये मी फक्त 2 बाऊल साखर घातलेली आहे. आपण सुरुवातीला 3 बाऊल जे किस होता त्याला 3 बाऊलच साखर घातली होती, पण या ठिकाणी मात्र मी फक्त 2 बाऊल साखर घातलेली आहे. आणि सुरुवातीला आपण पाहिलं त्यानुसारच आपल्याला हे मिश्रण थोडंसं सुरुवातीला साखरेमुळे थोडं पातळ होतं आणि सतत सतत हलवत आपल्याला हे मिश्रण ड्राय करून घ्यायचं आहे. आणि ते थोडं ड्राय झाल्यानंतर आपल्याला थोडी वेलची पूड त्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि कढईच्या जेव्हा त्या कडा हे मिश्रण सोडायला लागेल, घट्ट होईल, त्यावेळेला आपण एका ट्रेला तुपाचा हात लावलेला आहे आणि त्यामध्ये ह्या वड्या टाकून घेतलेल्या आहे. पुन्हा थापून घ्यायच्या आहे, पुन्हा ते आपल्याला एकसारखा वरूनसुद्धा लेअर तयार करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्या ज्या वड्या आहेत तर त्यासुद्धा चौकोनी आकारातच मी ह्या ठिकाणी कापलेल्या आहेत. आणि ह्या ज्या वड्या आहेत तर ह्या आपल्याला मात्र थोड्या लवकर संपायच्या आहेत. याच्यात साखर कमी असल्यामुळे आपल्याला ह्या वड्या जास्त दिवस आपल्या टिकत नाहीत, पण याचा रंग मात्र खूप सुंदर आणि पांढरा शुभ्र असा येतो. त्यामुळे आपल्याला हवं तसं आपण साखरेचं प्रमाण ठेवून ह्या वड्या नक्की घरी करून पहा. आणि माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. त्यामुळे नवीन जे व्हिडिओ आहे त्याचं नोटिफिकेशन आपल्याला लवकर मिळेल. आणि आपण याआधी जे मला साथ दिली आहे तशीच साथसुद्धा द्याल ही अपेक्षा आहे. आणि आपण पाहू शकता की सुंदर पांढऱ्या शुभ्र अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. धन्यवाद.